महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
महाविद्यालयाजवळ कॉफी शॉप नावाचा बोर्ड लावण्यात आला होता. हडपसर पोलिसांनी तेथे छापा टाकल्यावर आतमध्ये कॉफी बनवण्यासाठी लागणारे कॉफी पावडर, साखर आणि इतर साहित्य आढळून आलं नाही. मात्र आढळून आल्या ते प्लायवूड लावून तयार करण्यात आलेले कंपार्टमेंट. कॉफी शॉपच्या नावाखाली तरुण तरुणींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या चार कॉफी शॉप चालकावर पोलिसांनी कारवाई केली आहे. चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. या चार कॉफी शॉपमध्ये तब्बल एकोणतीस कंपार्टमेंट तयार करण्यात आल्या होत्या. याबाबत पोलीस अंमलदार स्वप्नील रामदास भुजबळ यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी लाईव्ह केक शॉपचे वेदांत रणजित मदने वय तीस, डिलाईट कॅफे चालक अजय उदयभान गुप्ता वय एकोणीस, राहणार गजानन हॉस्टेल महादेवनगर, कॅफे कॉफी पिक्सचा चालक जीवन सावंत आणि कॅप्टन कॅफेचा मालक अजय अशोक जाधव वय एकोणतीस यांना अटक करण्यात आली आहे. कॉफी शॉपचा बोर्ड लावून रूममध्ये प्लायवूडचे कंपार्टमेंट तयार करून पडदे लावून अंधार करून शाळा आणि कॉलेजमधील मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देत होते. त्यांना पोलिसांनी सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी नोटीस देऊन अशा प्रकारे कृत्य न करण्यास बजावले होते. तरीही त्यांनी हे प्लायवूडचे कंपार्टमेंट काढून टाकले नव्हते. मांजरी रोडवरील महादेवनगरमधील अण्णासाहेब मगर कॉलेज येथे अथर्व अव्हेन्यू या इमारतीत कॉफी शॉप चालक तरुण तरुणींना जागा उपलब्ध करून देत असल्याची माहिती मिळाली. हडपसर पोलीस ठाण्यातील दहशतवाद विरोधी पथक प्रमुख महेश कवळे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर त्यांनी कारवाईचे आदेश दिले. त्याप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार पांडे, प्रशांत दुधाळ, स्वप्नील भुजबळ, महिला दामिनी मार्शल बांडे हे पथक live cake shop, Delight cafe, cafe coffee pix, captain cafe येथे एकाच वेळी छापा टाकला. लाईव्ह केक शॉपमध्ये माळा तयार करून त्यावर एकूण बारा छोटे कंपार्टमेंट तयार केले होते. डिलाईट कॅफेमध्ये तेरा छोटे कंपार्टमेंट तयार केले होते. कॅफे कॉफी पिक्स येथे दोन कंपार्टमेंट, कॅप्टन कॅफेमध्ये दोन कंपार्टमेंट तयार केले होते. त्यामध्ये कॉलेजचे तरुण मुले मुली अश्लील चाळे करत असताना मिळून आले. या सर्वांना नाव पत्ता विचारून त्याबाबत खात्री त्यांच्या ओळखपत्राची पाहणी करून त्यांना समज देऊन सोडून देण्यात आलं. कॉफी शॉपचा बोर्ड लावला असला तरी तेथे आतमध्ये कॉफी बनवण्यासाठी लागणारे साहित्य, कॉफी पावडर, साखर आणि इतर साधने दिसून आली नाही. पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.